नमस्कार, आता आपल्यासोबत आहेत मिथिला बांदिवडेकर. कैलासवासी विलास बांदिवडेकर चषक 2025 हे बांदिवडेकर चषकाचं हे तिसरं वर्ष आहे आणि त्या ज्या आयोजित करतात त्या आहेत मिथिला बांदिवडेकर मॅडम. टोपीवाला हायस्कूलच्या बोर्डिंग ग्राउंडवर आता आपण आहोत. मॅडम, ही तिसऱ्या वर्षी ही स्पर्धा आता सलग आपण बघतोय, तर या स्पर्धेत तुमच्या वडिलांच्या खूप तुम्ही जवळच्या आहात आणि त्या दृष्टीने ही स्पर्धेचं आयोजन 2024पासून 23पासून सुरू झालेलं होतं. मग आता ही स्पर्धा 2025मध्ये तुम्हाला या स्पर्धेबद्दल तुम्ही आता मुलं बघताय ते काय वाटतंय?
हे आपलं तिसरं वर्ष आहे स्पर्धेचं. 2023मध्ये आपण स्टार्ट केलं, 24 आणि हे आज 25मध्ये तिसरं वर्ष आहे. 23मध्ये जेव्हा आम्ही स्टार्ट केलं तेव्हा काही वेगळे चॅलेंजेस होते. म्हणजे आमच्याकडे त्या गोष्टीतनं आम्ही बरंच काही काही शिकलो की मुलं किंवा टीम का येत नाही आहेत, त्यांना काय कमी पडतं आहे, आपण त्यांना काय देऊ शकतो. तसंच 24मध्ये जे आहे आम्ही किट्स अरेंज केले, जे क्रिकेटचे किट्स असतात, कारण आमच्या हे लक्षात आलं की लेदर बॉल क्रिकेट जे आहे ते खेळायसाठी it's a little expensive sport, कारण की तुम्हाला पॅड्स घ्यावे लागतात, तुम्हाला हेल्मेट्स घ्यावे लागतात, बरंच काय काय तुझं इक्विपमेंट असतं ते सगळं घ्यावं लागतं. सो मेनी टाइम्स जे आहे some children cannot afford it. तर आम्ही म्हटलं की okay, let's give them this. तर आम्ही मागच्या वर्षी जे आहे आम्ही किट्स अरेंज केले, त्यामुळे अजून मुलं आली, खेडेगावातून मुलं आली, खूप लांब लांबून मुलं आली. मागच्या वर्षी आम्हाला खूप काय काय अजून शिकायला मिळालं की मुलं केवढी एन्थुझियास्टिक आहेत, पण त्यांच्या कलेला मार्गदर्शन द्यायला आपल्याला काहीतरी करावं लागेल, त्यांच्या स्पोर्ट्सला मार्गदर्शन द्यायला, प्रोत्साहन द्यायला आपल्याला काहीतरी करावं लागेल. कारण काही मुलं होती, एका गावातून आली होती ज्यांच्याकडे कोच नव्हते, फक्त मुलांना खूप इंटरेस्ट होता पण त्यांच्याकडे कोणी कोच नव्हते वगैरे. तर ते त्यांच्या गावातले जे बसचे कंडक्टर आहेत ते त्या मुलांना बसमध्ये STमध्ये घालून इथे घेऊन आले. त्या STनी मुलं सगळी इथे आली, खेळली, ते मॅच जिंकले, पहिली मॅच ते जिंकले. त्यांच्यासाठी हे पॅड घालणं, हेल्मेट घालणं, हे सगळं कपडे घालून खेळणं, इवन त्याच्यात नॉर्मल गोष्टी सगळं चालणं, ते त्यांच्यासाठी एक नवीन एक्सपिरियन्स होता. सो ते आम्हाला एक लक्षात आलं की हे थोडं खूप वेगळं आहे त्यांच्यासाठी. सो जे लोक पहिल्यांदा हे खेळतात त्यांना एक थोडंसं काय म्हणतात, वेळ लागला ही गोष्ट पिकअप करायला. त्यामुळे मग आम्ही काय सांगितलं, जे किट्स वगैरे आहेत आपल्याकडे ते आम्ही या बोर्डिंग ग्राउंडच्या ह्याच्यात ठेवलेले आहेत, त्यांनी येऊन ते वापरावे, प्रॅक्टिस करावी, सराव करावा इथे, ज्याच्याने त्यांच्या अजून त्यांना प्रोत्साहन मिळेल, प्रॅक्टिस मिळेल. Practice only is what gives you the Best you can be, the best form you can be. तर तीच टीम जी यावर्षी आली इथे प्रॅक्टिस करायचे, ते इथे येऊन किट्स वापरून वगैरे, आजच्या तिसऱ्या वर्षी जेव्हा हे आले इकडे तेव्हा ते दोन्ही मॅच जिंकलेले आहेत यावर्षी. हे एक खूप मोठं अचीवमेंट आहे, कारण की ही टीम मागच्या वर्षी त्यांना पॅड्स घालून चालता पण येत नव्हतं आणि आज ते दोन मॅच जिंकलेले आहेत. तर हे म्हणजे एक लाईव्ह एक्झाम्पल आहे. आपण बघतोय की every year we are doing something, we are also learning something, की आम्ही कसे बदलू शकतो, कसे चेंजेस आणू शकतो, ह्यांना काय हेल्प करू शकतो. मागच्या वेळी आम्ही बघत होतो की मुलं बाहेर लांबनं येत आहेत, ह्यांना काहीतरी आपण एक रिफ्रेशमेंट, थोडं मील्स दिले पाहिजेत. यावर्षी आम्ही मील्स ठेवले इकडे, म्हणजे मुलं जेवून आराम करून त्यांची पुढची मॅच आरामात खेळू शकतात, शेवटपर्यंत थांबू शकतात. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण या गोष्टींनी प्लेयर्सना खूप फरक पडतो. मुंबईत राहणारी मुलं जी असतात त्यांना खूप ऑलरेडी त्यांच्याकडे खूप वेज असतात प्रॅक्टिसला जायचे, कोचिंगला जायची, त्यांच्याकडे इक्विपमेंट असतात. पण गावात आपल्या खूप टॅलेंट असतं जे बाहेर येण्यासाठी आपण त्यांना खूप मदत करू शकतो आणि तोच माझा मेन मुद्दा आहे किंवा मेन उद्देश आहे. माझे वडील जे होते विलास बांदिवडेकर, त्यांनी सुद्धा म्हणजे जॉब करून, जॉब करताना क्रिकेट खेळून, अंपायरिंग करून ते BCCI लेवलचे पंच झाले. त्यावेळेला त्यांना पण एक असं होतं की जे कोणी लहान मुलं किंवा यंग मुलं ज्यांना टॅलेंट आहे पण घरच्या परिस्थितीमुळे त्यांना नाही काही करू शकत, ह्यांची आपण मदत केली पाहिजे. सो त्याच उद्देशाने आम्ही इथे हे करतो, इथे ऑर्गनाईज करतो. बाबांच्या याच स्वप्नासाठी आम्ही हे सगळं करतो आहे की कुठेतरी त्यांचा आशीर्वाद आमच्याबरोबर आहे आणि त्यांना पण एक मनाला शांती मिळेल की आपल्या गावातून, आपल्या जिल्ह्यातून जेव्हा काही मुलं नॅशनल लेवलला जातील, इंडियन क्रिकेट टीममध्ये येतील, तेव्हा आम्ही असं म्हणू शकू की जे बाबांनी स्टार्ट केलं होतं त्याच्यात आम्ही काहीसं योगदान देऊन सक्सेसफुल झालो आहे. तो मेन आमचा मुद्दा तो आहे. अँड I really hope की दरवर्षी आम्ही इम्प्रूव्ह करत जाऊ आणि मुलांच्या सेवेसाठी आम्ही अजून अजून करत राहू.
आता या दरम्यान छोटासा प्रश्न, आमच्या मालवणची जी आत्ताची ही खेळपट्टी आहे, खेळपट्टी कशी वाटते?
तुम्ही ॲक्च्युली बघितलं तिथे मागे तो जो ग्राउंड आहे, खूपच सुंदर ग्राउंड आहे. जे आपले सर आहेत गवंडे सर किंवा इकडचे जे सगळे ग्राउंड्समन हे खूप काळजी घेतात या ग्राउंडची. सगळ्यांनी मोठ्या मोठ्या ग्राउंड्सवरती त्यांनी काम केलेलं आहे as a groundsman. They have good experience आणि त्यांनी हे पिच बनवलेलं आहे इकडे. या पिचवरती बोर्डाचे मॅचेस झालेले आहेत, BCCI matches, Ranji trophy matches झालेले आहेत. सांगायला मला खूप चांगलं वाटतं की माझ्या बाबांनीच त्या ऑफिशिएट केल्या होत्या ॲज अंपायर. तेवढी त्यांची मनापासून इच्छा होती की हे सगळं जगापर्यंत पोचावं.
सो इवन दी आपली जी पिच आहे फारच सुंदर. All credits to the groundsman and the team. फारच सुंदर त्यांनी हे ठेवलेलं आहे, मेंटेन केलेलं आहे. जे पण लोक येत आहेत बाहेरच्या गावातून किंवा इवन मुंबईतून जी लोकं येत आहेत ते या ग्राउंडला खूप अप्रिशिएट करत आहेत की एवढं सुंदर ग्राउंड आम्ही मुंबईच्या बाहेर जास्त ठिकाणी बघितलेलं नाही आहे. त्यामुळे खूप सुंदर खेळपट्टी आहे.
इथे भरपूर टीम आलेल्या होत्या आपल्याकडे CK Naidu चषकाच्या दरम्यान, तेव्हा बघितलेल्या होत्या सगळे. मॅडम, तुम्ही आता जो वेळ दिलात या स्पर्धेच्या आणि ह्या महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्पर्धेच्या सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत स्वतः जातीने इथे पूर्ण स्पर्धेचा आनंदसुद्धा घेताय, काही गोष्टी आहेत त्याच्यावर तुम्ही लक्षसुद्धा ठेवणार. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट या दृष्टीने तुम्ही सांगितलं, तुमचं धन्यवाद.
Thank you, thank you so much and thank you, thank you very much. <laughs>
तर या होत्या मिथिला बांदिवडेकर. त्यांनी आता आपल्या शालेय ज्या स्पर्धा आहेत, लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा, त्याचे आयोजन आहे, त्यामागचा आपला हेतू आणि त्या दरम्यान त्यांना जे वाटलं आहे की आता गेल्या 2 वर्षांमध्ये काय फरक दिसतोय तो सुद्धा त्यांनी सांगितला. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.